ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वर्ध्यात नकली नोटांचा मोठा पर्दाफाश, दोन अटकेत, मुख्य आरोपी फरार. वर्धा शहरात नकली नोटा प्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई करत गोल्ड फ्लॅट परिसरातील एका घरातून एकशे चव्वेचाळीस बनावट पाचशेच्या नोटा तसेच नोटा छापण्यासाठी वापरलेले प्रिंटर, शाई आणि संबंधित साहित्य जप्त केलं.
या प्रकरणी नाशिकमधून दोन आरोपींना अटक करण्यात आली असून वर्ध्यातील एका विधिसंघर्षित बालकाला ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी पाच ते सहा लाखाच्या बनावट नोटा जप्त करण्यात आली आहेत. मुख्य आरोपी ईश्वर यादव हा प्रिंटसह फरार असून त्याच्या शोधासाठी तीन तीन पथकात पोलिसांची कसून तपासणी मोहीम सुरू आहे. काल उशिरा रात्री स्थानिक गुन्हे शाखा आणि शहर पोलिसांनी संयुक्तरित्या गोंड प्लॉट परिसरात धाड टाकली. अंधाराचा फायदा घेऊन ही टोळी नकली नोटा चालवत असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. वर्धा पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी पत्रकार परिषद घेत या संपूर्ण कारवाईची माहिती दिली. मुख्य आरोपींसह अन्य फरारांना लवकरच अटक करण्यात येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.